मै मंथन वंचित मिशन के मंच से आप सभी का स्वागत करता हच आपण हजारोच्या संख्येनं त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्यतर्फ्यांना धडकी भरलेली आहे कालच व्हायला औरंगाबाद मध्ये

कार्यकर्ते बसून द्या कार्यकर्ते का नाही बसत म्हणून बाहेर काय बोलता पदाधिकाऱ्यां अर्थात जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे पाहिलेले आहेत या ठिकाणी सांगितलेले आहे आणि अलवा हे सगळे मान्य होतील आहे आणि मान्य झाले नाही मोर्चा अभिनंदन करतो आपल्या रस्त्यावर कार्यकर्ते एसआरए ची योजना आहे

धारक जो आहे दुपार धारक जो आहे त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला संपल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय व तो काँग्रेस असेल किंवा आताच असणार देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या एका योजना तिथे असावेत उभं करण्यात आलं त्याचा दोन भाग आपल्याला दिसतो एक भाग एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण टोकळ्यात आलेल्या जागेवरती आपण असायला पाहिलं तिथे चार चार पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात जा घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा नाराजपणा आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी आणि दारूत याच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही मुकला अशी असणारी परिस्थिती जो आता तुम्ही आज दुसरं कोणी नाही लढला न लढतात लढता लढतात पण तुम्ही स्वतःला विकता त्याला आम्ही काय घालणार तुम्ही स्वतःलाच विकताय आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी आमचं डोंगर तोड कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुंडांनी इस्की ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण या निवडणुकीमध्ये सुरक्षा तिनं सुधारणार या निवडणुकीमध्ये सुधारणा किन सुना तुमच्या मागण्या मान्य करायला त्यानं फार वेळ लागत नाही

पत्ताई कांग्रेस वाला आला बीजेपी वाला आला एक मंचले वाला आला अजीत पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे देता शिंद थांब नाही तुझा आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फुट नाही पाचशे स्क्वेअर फूट नाही पाचशे तुम्ही स्वतःलाच विकायला लागलेला आहात तुम्ही विकायला लागलेला आहात आणि हक्काच घर मिळालं पाहिजे घर मिळालं पाहिजे ते हक्काचं घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पिबीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्ल्या सुरुवात केल्या मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली किंवा त्या कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिढीने ज्या साडी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय खोलीमध्ये आणि कोणी कसा राहत होता याची दुपारची शिफ्ट रात्रीची शिफ्ट सकाळची शिफ्ट एसआरएची योजना आणि विळ याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे मानाच्या सन्मानाचं या बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मार्फत राबवल्या गेली असते राबवल्या गेली असते शासकीय एजन्सी राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर सहज मिळालं असत हे आपण लक्षात घ्या या एका जो जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही कमवत तो दोन चार कोटी नाही कमवत

दुसऱ्या कोणाचं झालं जनतेच झालं कशा कुणा झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दारू दाल आणि नाही तर एक किलो मटणार याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं अशी परिस्थिती काय कमवलं पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे बाहेर पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये राहिला ऐकवायची तुम्ही मागणी मागण्याच्या ऐकवायची ते स्वतः की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटात तुझ फक्त एक झोपट पंचवीसांडू तुला बाबाचं काय जाते घालायला काय जाते का हा घालत सोडून जाते आपल्याला कशाला आवडत नाही काढून टाका या मध्ये